डोणगाव येथे मोहरम उत्सव शांततेत पार पडले. या मिरवणुकीमध्ये माजी कृषी सभापती राजूभाऊ पळसकर, शिवसेना प्रमुख सूरज भैया दिनोरे, उत्तम परमाळे, सामाजिक कार्यकर्ते जावेद ठेकेदार, अब्रार मिल्ली तसेच हमीद मुल्लाजी यांनी प्रत्येक मोहरम उत्सव समितीच्या अध्यक्षांना शाल श्रीफळ देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी प्रत्येक ज्यांनी ज्यांनी डोले बनवले त्यांना सुद्धा शाल श्रीफळ देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी सर्वच समाजातील गणमान्य उपस्थित होते. आपण हे बघू शकता, सर्व डोले एका शांततेत व शिस्तप्रिय पद्धतीने मिरवणूक काढून यांची संध्याकाळी सांगता करण्यात आली. यावेळेस पूर्ण वातावरण उत्साहमय असल्याने सर्वच शांततेत पार पडले. हे आपण बघू शकता की पूर्ण डोल्याची मिरवणूक, मोहरम मिरवणूक पूर्ण डोणगावमधून शांततेत पार पाडण्यात आले आहे. यावेळी सर्व समाजाचे लोक उपस्थित होते. हे आपण बघू शकतो. हे पूर्ण मिरवणूक गावातून पूर्ण शांततेत पार पाडण्यात आली. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.